हाय मित्रांनो, ताई दादांनो, सर्वांना नमस्कार. गौरी गणपती सर्वांना हार्दिक शुभेच्छा बरं का. आता आलो मामा इकडं गौरी गणपती बघायला. बघा तुम्हाला कसा देखावा केला, काय केला कमेंट करून सांगा. बघा कसा देखावा, उभे देखावा तयार केलाय. हे बघा, दळण नीट करणारा लक्ष्मी देखावा तयार केलाय. आणि इकडे स्वयंपाक करणारा भाकरी
जुनी पद्धत.
जुन्या पद्धतीचा. हे बघा चुलीवरचा स्वयंपाक कसं दाखवलाय बघा. कोणाकोणाला आवडलं कसं कमेंट करून सांगा तेव्हा. आणि आता बायका दळण करते कशा आणि पूर्वी कशा दळण करायच्या. सुपाचा वापर अजिबात नाही आता. पूर्वी सुपाचा वापर करते त्या बायका यावं, आता सुपच नाही. हे बघ कसे वाटतात बघा. हे बघा
ते इथलं दाखव कारण.
कारंजे पण, छोटेसे कारंजे पण तयार केलेत. कसं वाटतं काय कमेंट करून सर्वांनी सांगा. कुणा कोणाला आवडला ते पण सांगा. हे बघा छत पण रेडीमेड तयार केला असं. लाईटिंगचं डेकोरेशन आहे. साड्यांसुद्धा देवी आणि साडी बघा, सेम टू सेम. बघा कसं काय वाटतंय सांगा.